तर कांदा इथे थंड झालेला आहे आणि मी त्याला थोडंसं परातीत काढून ठेवलं, कारण थंड व्हायला पाहिजे ना पटकन म्हणून. तर हे कढईत तेल तसंच आहे, तेलसुद्धा आता थंड झालेलं आहे. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे आणि मस्त असं कामालाही सुरुवात झालेली आहे. आज थोडीशी साफसफाई काढलेली आहे आणि अजून एक काम करते, ते मी तुम्हाला दाखवते मी काय करते ते. तर इथे मी आता कांदा शिजायला टाकलेला आहे. शिजायला म्हणजे हा पूर्ण तेलामध्ये छान असा शिजवून घ्यायचा आहे थोडक्यात, म्हणजे तेल फक्त टाकायचं आणि पूर्ण कांदा हा त्याच्यामध्ये लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा, म्हणजे शिजवून घ्यायचा अशा पद्धतीने. आणि तुम्ही म्हणाल की हा एवढा कांदा मी कशासाठी चिरलेला आहे, तर काही कार्यक्रम वगैरे नाही आहे, <laughs> मला चटणी मिसळायची म्हणून मग मी हा एवढा कांदा चिरलेला आहे आणि त्याचसोबत लसूणही सोलून झालेला आहे. तर आता पटकन कांदा भाजून घेते, खोबरं पण भाजून घेते आणि मग चटणी मिसळायला घेते. आणि सकाळचा स्वयंपाकसुद्धा आवरलेला आहे. आज मी बनवलेली आहे छानशी घेवड्याची आमटी, काळ्या घेवड्याची, आणि भात आणि भाकरी सगळं झालेलं आहे. आणि आता चटणी मिसळून घेते आणि मग बाकीची कामं आवरायला घेते. तर चला, हो झाली, हो हो <laughs> आता आवरून घेते. आता अजून खोबरं चिरायचं राहिलेलं आहे, ते घेते चिरून, ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे आणि मग चटणी मिसळायची आहे. तर पटकन पहिलं ते आवरून घेते आणि थोडंसं बाकीची जी कामं आहेत ती पण आवरून घेते, जेवण करते आणि मग गप्पा मारूयात. आहोंची आज सुट्टी असल्यामुळे आहोने पण थोडीशी मदत करायला सुरुवात केलेली आहे आणि बरेच दिवस साफसफाई केली नव्हती म्हणून म्हटलं चला मोठी मोठी साफसफाई करून घेऊयात, म्हणून मग इथे दोघं मिळून आमचं हे काम चालू आहे. ते दाखवा की. हो, हा कांदा आता इथे छान असा तेलामध्ये शिजून निघालेला आहे. फक्त तेलामध्येच थोडंसं मीठ टाकलं होतं कारण पटकन शिजतो त्यामुळे. आणि मगाशी कढई फुल भरलेली होती ना, आता बघू शकता तुम्ही अर्धीच झालेली आहे. आणि इकडे मी खोबरं पण भाजायला टाकलेलं आहे. तर खोबरं पण छान असं भाजून घ्यायचं आहे. तेल टाकलं तरी चालतं, नाही टाकलं तरी चालतं. तर इथे खोबरं पण भाजून घेतलेलं आहे आणि कांदा पण आता छान असं हे झालेलं. पण कांदा आपल्याला आता थंड होऊन द्यावा लागेल थोडासा आणि नंतर मग चटणी मिसळायला घ्यावी, म्हणजे घ्यायला लागेल. तर तोपर्यंत जेवण करून घेते आणि मग चटणी मिसळायला घेते. तर कांदा इथे थंड झालेला आहे आणि मी त्याला थोडंसं परातीत काढून ठेवलं कारण थंड व्हायला पाहिजे ना पटकन म्हणून. तर हे कढईत तेल तसंच आहे, तेलसुद्धा आता थंड झालेलं आहे. आणि आता मी म्हणजे अजून जेवण व्हायचं आहे, जेवण करून घेते आणि नंतर मग मसाला बनवायला घेते, कारण कसं मग हात चटणीचा होईल आणि त्यानंतर मग भांडी घासली की थोडंसं तिखट कमी होईल हाताचं, म्हणून मग आधी आता जेवण करते, मग मसाला मिक्स करते आणि नंतर भांडी घासते. <laughs> या मंडळी जेवण करायला. आणि फायनली माझी चटणी मिसळून झालेली आहे आणि भांडी पण घासून झालेली आहेत. हात मस्त स्वच्छ धुतलेले आहेत पूर्ण, लाल लाल हात होतात आणि आग होते हाताची, म्हणून मग भांडी शेवट ठेवलेली. तर आता बघा एवढी झालेली आहे, अर्धा घम्याला झालेली आहे जवळजवळ चटणी माझी. आणि आता ही थोडा वेळ अशीच ठेवायची आणि नंतर मग हिला भरायची चिनी मातीच्या भरणीमध्ये आणि मस्त मग ही पॅक करून ठेवायची. मग ही दोन अडीच महिने जाते. आणि आता भांडी वगैरे सगळं आवरलेलं आहे. तर आता थोडा वेळ आराम करायचा आणि नंतर पुन्हा मग संध्याकाळी उठून चहा घेऊन मस्त फ्रेश होऊन संध्याकाळच्या कामाला पुन्हा सुरुवात करायची. तर तुम्ही हॉल बघू शकता, आहोंनी पूर्ण स्वच्छ केलेलं आहे आणि फक्त आता पुसून घ्यायचं राहिलेलं आहे. तर पुसून मी आता थोड्या वेळात घेतेच, कारण आता कंटाळाही आलेला आहे आणि आत्ताचं चटणीचं काम झालं त्याच्यामुळे म्हणजे हाताला पण थोडीशी चणचण होते, त्याच्यामुळे मग आता मस्त साबणात थोडंसं हे करून हात धुतलेले आहे स्वच्छ. आता थोडा वेळ आराम करते आणि मग चार वाजता उठल्यानंतर पुन्हा मग जे बाकीची कामं राहिलेली आहे तर ती आवरून घेते. आहोंनी इकडे कामाला सुरुवात केलेली आहे. आता हे बॉक्स पॅकिंग करून ठेवायचे आहे, जे की गणपतीच्या वेळेस आपण सगळं साहित्य काढलेलं, मी त्यावेळेसच पॅकिंग करून ठेवलेलं होतं, म्हणजे मी भरून ठेवलेलं. आता फक्त ते अशा पद्धतीत ते व्यवस्थित पॅक करतात आणि ठेवतात. तर चला त्यांना मदत करते. करू ना मदत? होय हो, स्नोवी आली मदत करायला. मी करू का? होय <laughs> रुसले की काय? बंद करते. स्नोवी स्नोवी स्नोवी, बघा मध्येच हिची लुडबुड चालू असते. स्नोव्या मो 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 मो. कशा स्नोवी कसं करायचं? खेळायचे खेळायचे खेळायचे, नुसती मस्ती नुसती मस्ती घालायची. चला बाबा त्यांना काम करू लागते, नाही तर म्हणतील नुसतीच बसली.
नाही त्यातनं नुसतं
कायच नाही त्यात तर काय
थांबा,
मग तिकडे
किती आलं लाईट बिल?
मग अगरबत्ती हो.
लाईट बिल किती आले?
तीन हजार दोनशे.
भाजल दिव्यानं.
तीन हजार दोनशे वे.
हा.
बापरे,
ए काडीपिटी नाही त्यातलं.
चटका बसेल हाताला.
कसा बसल आई?
स्नोवी कुठे गेली ग? स्नोवी गायब. ब्लॅकी, ब्लॅकी ये.
अगे बबे, काय घाबरते पण ते वेगळंच.
ती बघा, ती बघा, ती बघा, ती कशी कट मारते बघा एक.
तो तो
ब्लॅक्या कुठे होतास बाबू तू? हुकी मागं निघाली त्याच्या. स्नोवी कुठे गेली का? मस्त जेवण झालेलं आहे आणि वातावरणही छान आहे. म्हणजे पाऊस मगाशीच येऊन गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता थोडंसं म्हणजे मोकळं झालेलं आहे आभाळ, बरं वाटतं जरा बाहेर बसायला, कारण घरात खूपच गरम होतं. आणि आता या टायमिंगला मच्छर वगैरे नसतात, कारण म्हणजे तिन्ही सांजेच्या टायमिंगला जरा मच्छर जास्त चावतं, त्याच्यामुळे बाहेर नको वाटतं बसायला. पण आता काय नाही, आता एकदम मस्त मोकळं वातावरण आणि भारी वाटतंय. थोडा वेळ बसायचं आणि नंतर मग जायचं घरामध्ये. तर बसलेली आहे बाहेर, गाड्या आपल्या सगळ्या लागलेल्या आहेत. स्कूटी कुठे गेली आहे? अजून एक गाडी गायब आहे. तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि आजचा दिवस थोडा आराम, थोडं काम <laughs> अशा पद्धतीने गेलेला आहे. आणि छान म्हणजे झालं, काम पण झालं बऱ्यापैकी आणि आरामही झाला, ते महत्त्वाचं. आहोंना आज सुट्टी होती, म्हणजे गुरुवारची सुट्टी असते त्यांना, आणि सुट्टी असल्यामुळे त्यांनीही थोडीशी उचल घेतली, मला मदत करू लागले. त्याच्यामुळे मग थोडी साफसफाई पण झाली किरकोळ, म्हणजे जरा जे आपलं पंधरा दिवसातला महिन्यातला जे जाळ्या वगैरे होतात ते थोडंसं झाडून वगैरे घेणं, थोडंसं शोकेस वगैरे साफ करून लावणं, अशा गोष्टी. त्यात मला चटणी पण मिसळायची होती, नेमकी चटणीही मिसळून झाली, सगळी कामं झाली, म्हणजे बऱ्यापैकी कामं झाली, त्याच्यामुळे छान वाटलं. एकंदरीत दिवस पूर्ण हा असा गेलेला आहे. आणि आता थोडा वेळ बसायचं आणि नंतर मग जायचं आरामाला, <clears throat> म्हणजेच वेळ आरामाची झालेली आहे, म्हणजेच आपला व्हिडिओ इथेच थांबवायची वेळ झालेली आहे. तर व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.